दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली की संदीप शंकर वळवी, राहणार डोकारे, तालुका नवापूर याने विदेशी दारू व बियर ही गुजरात राज्यात चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने त्याच्या राहते घराच्या जवळ मोकळ्या जागेत सार्वजनिक जागी दोन वाहनांमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने नवापूर पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील डोकारे गावात संदीप शंकर वळवी यांच्या राहत्या घराच्या जवळ मोकळ्या जागेतील उभी असलेली एक टोयोटो इनोव्हा कंपनीची पांढऱ्या रंगाची विना नंबर प्लेट असलेली मोटार गाडी व एक महिंद्रा बोलेरो कंपनीची पांढऱ्या रंगाची मोटार गाडी क्रमांक एम एच शून्य सहा बी जी पन्नास सत्त्याण्णव यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई केली असता सदर दोन्ही मोटार गाडीमध्ये सुमारे सात लाख शेहेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीची विदेशी दारू व बियर तसेच पंधरा लाख रुपये किमतीचे वर नमूद दोन्ही वाहने, पाच हजार रुपये किमतीचा एक अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण बावीस लाख एक्कावन्न हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल हा मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल हा गुन्ह्याच्या तपासकामी दोन पंचांचे समक्ष जागीच जप्त करण्यात आलेला आहे. सदर घटनेबाबत नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.